वैराग्यमूर्ती संत वामनभाऊ महाराज गहिनीनाथ गड यांच्या दिंडी सोहळ्यानिमित्तानं माजी मंत्री सुरेश धस यांच्या वतीनं आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथील महापंक्तीमध्ये गहिनीनाथ गड दिंडीतील सहभागी भाविक भक्त, वारकरी यांच्यासह विविध संस्थांच्या दिंडीतील सहभागी सुमारे 50,000 वारकरी भाविक भक्तांनी महाप्रसाद घेतला. मंगळवार दिनांक 16 जुलै 2024 रोजी श्री क्षेत्र पंढरपूर येथे या महापंक्तीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेक संत महंतांच्या पालखी समवेत ज्ञानोबा माऊलीच्या गजरात टाळ मृदुंगांच्या ठेक्यावर भाविक भक्त आपला आनंद व्यक्त करत होते. विठुरायाच्या भेटीच्या अगतिकतेने निर्माण झालेली धार्मिक भावना यावेळी उचंबळून येत असताना दिसत होती. या पुरुष महिला वारकरी फुगड्या, हनुमान उड्या अशा प्रकारचे विविध खेळ खेळत या विविध ठिकाणच्या दिंडीतील वारकरी पंढरीत पोहोचलेत. वैराग्यमूर्ती संत वामनभाऊ यांच्या परंपरेतील श्री क्षेत्र गहिनीनाथ गड येथील मठाधिपती हरिभक्ती परायण विठ्ठल महाराज गहिनीनाथ गडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुमारे 20 ते 25 हजार भाविक या दिंडीमध्ये सामील झालेले आहेत. या दिंडीतील सहभागी वारकरी बंधू भगिनी आणि आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार तालुक्यातील परिसरातील इतर दिंड्यांमधील भाविक भक्तांना महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री सुरेश धस यांनी या महापंक्तीमध्ये महाप्रसाद घेण्याचं आवाहन केलं होतं. त्याला प्रचंड प्रतिसाद देऊन श्री क्षेत्र पंढरपूर येथे जमलेल्या या भाविक भक्तांनी वारकऱ्यांसह सुमारे 50,000हून अधिक भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी वारकऱ्यांना स्वतः सुरेश धस यांनी पंक्तीमध्ये महाप्रसाद वाढण्याचं काम केलं. यावेळी त्यांच्या समवेत जामगावचे सरपंच श्याम धस, युवा नेते जयदत्त धस, युवा नेते सागर धस यांच्यासह पदाधिकारी आणि अनेक कार्यकर्ते यांची मोठी पलटण या महापंक्तीच्या तयारीसाठी गेले 2 दिवस पूर्वतयारीसाठी व्यवस्थापनामध्ये सक्रिय असल्यामुळे या महापंक्तीमध्ये अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं उपस्थित सर्व भाविक भक्त यांनी या महापंक्तीमध्ये महाप्रसाद घेतला. माजी राज्यमंत्री सुरेश धस यांच्या समवेत त्यांचे कुटुंब याप्रसंगी उपस्थित होते. या सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच त्यांनी देखील या वारकऱ्यांसह महाप्रसादाचा लाभ घेतला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील या महापंक्तीमध्ये भाविक भक्तांनी महाप्रसाद घेतला. प्रतिनिधी सचिन रानडे, Tejwarta news network, Pandharpur.
Bhausaheb Chavan, राहणार बोरले, तालुका जामखेड. आम्ही आज वामनभाऊ यांच्या दिंडीमध्ये पंढरपूर येथे आलो आणि आज सकाळपासून ते पार संध्याकाळपर्यंत जवळजवळ 60 ते 70 हजार लोकांना सुरेश अण्णा धस यांनी एकदम व्यवस्थित जेवण, बुंदी, भात, पुरी, भाजी सगळं ओकेमध्ये दिलेलं आहे.
चला पुढच्या अलीकडे अलीकडे चला मावशी चला, ज्यांनी घेतलं ते बाजूला सरका. पुरुष मंडळी शेडकड चला, स्वयंपाक घराकडे जा पुरुष मंडळी.
हो पुरुष, चला चला चला.